पारोळा नगर परिषद पदग्रहण समारोहामध्ये आमदार अमोल पाटील यांनी लोकनियुक्त च- नगराध्यक्ष चंद्रकांत दादा पाटील यांनी नगराध्यक्ष व नगरसेवकांना स्वागत करून तसेच पुढील शहराचा विकास कामास- साम- कामासाठी मार्गदर्शन केले. नगराध्यक्ष यांनी आपल्या पारोडेकरांना पहिल्या दिवशी अंत्यविधीसाठी लागणाऱ्या गोवाऱ्या मोफत मिळणार, तसेच आतापर्यंत कुठलाही नगराध्यक्षांनी पदभार स्वीकारल्यानंतर हा निर्णय कोणीच घेतला नाही, त्यामुळे त्यांच्या या निर्णयाचं आमदारांसह नगरसेवक व जनतेने स्वागत केले. कारण मयत झालेल्या नागरिकांच्या अंत्यविधीसाठी लागणाऱ्या गोव्यार गोवऱ्या पाच हजार ते सहा हजार रुपये खर्च करून करावा लागत होता, तो आता नगरपालिकेमार्फत मोफत झाला. यावर पारोडकरांचा विश्वास सार्थ ठरणार आहे.
ईश्वरास, संविधानास साक्ष ठेवून प्रतिज्ञा करतो की मी भारताच्या संविधानाची निष्ठा ठेवेन, कायदे व नियम यांचे पालन करेन. लोकनिर्वाचित नगराध्यक्ष म्हणून माझ्यावर सोपवण्यात आलेली कर्तव्ये निष्ठेने, प्रामाणिकपणे, निर्भयपणे व निष्पक्षपणे पार पाडीन आणि पारोळा शहराच्या समान सर्वांगीण विकासासाठी सार्वजनिक हित प्रथम मानून कार्य करीन ही आपल्या सगळ्यांना ग्वाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.